खूप खूप शुभेच्छा देतो की आज हे फक्त निवडणूक कार्यालय नाही ना, आता परमनंट ना, हां, परमनंट कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते इथे पार पडलेलं आहे. आणि हे कार्यालयाच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये सगळ्या लोकांची चांगली सेवा जी आहे ती आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने हो अशा देखील शुभेच्छा देतो. आणि आज निवडणुकीची पार्श्वभूमी देखील आहे. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. कोणी भरला नाही ना अजून? हां, तर अंबरनाथमध्ये नेहमीच शिवसेनेचं वर्चस्व जे आहे ते राहिलेलं आहे. नेहमी शिवसेनेचं नगराध्यक्ष जे आहे ते गेले अनेक वर्ष या अंबरनाथने पाहिलेलं आहे, अंबरनाथकरांनी निवडून दिलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले पाच सहा वर्ष या अंबरनाथमधला चेहरामोहरा बदलण्याचं काम जे आहे शिवसेनेच्या माध्यमाने झालेलं आहे. चांगली कामं अंबरनाथमध्ये होत आहेत, चांगले रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, नाट्यगृहाचं उद्घाटन आत्ताच काही दिवसापूर्वी झालं. एक ज्या नाट्यगृहाची मागणी होती आणि फक्त उद्घाटन झालं नाही, पण त्या नाट्यगृहामध्ये सात दिवसाचा सप्ताह आयोजित केला, आठ दिवसाचा, आणि वेगवेगळी नाटकं जी आहे ही चांगल्या दर्जाची खरी नाटकं अंबरनाथमध्ये वेगवेगळे एक कलमी काय एक एक पात्री पण असतो, त्यानंतर एकांकिका पण होते, त्याचबरोबर बाकी कमर्शियल नाटकं पण होतात, बाकी सगळी नाटकं भरपूर होत असतात. खूप कलाकार देखील जे आहे या अंबरनाथमध्ये राहतात, पण तरी देखील सगळे लोक एकत्र गुण्या गोविंदाने जे आहे हे अंबरनाथमध्ये राहत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे आहेत आणि त्या सगळ्यांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे ह्याच्यासाठी शिवसेना नेहमी काम करते. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो, म्हणूनच आज चांगली कामं या अंबरनाथमध्ये होऊ शकली. तर निवडणूक आहे, निवडणुकीबद्दल पण बोललं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन मी की पुन्हा एकदा या अंबरनाथवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा शंभर टक्के जो आहे हा बसणार आहे, कारण की आपल्या सगळ्यांचं प्रेम जे आहे हे शिवसेनेवरती आहे आणि आपण सगळे आता शिवसेनेमध्ये नवीन प्रवेश केलेला आहे, तुमच्यामुळे देखील ताकद जी आहे ती शिवसेनेची वाढलेली आहे. मी आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमाने देखील चांगलं काम जे आहे हे अंबरनाथमध्ये होईल आणि त्यासाठी सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.